ओकापी हा जिराफ कुलातील एक अति आद्य दुर्मिळ रवंथ करणारा सस्तन प्राणी आहे. एकोणीसशे साली ब्रिटिश शोधक जॉन्स्टन यांना तो प्रथम आढळला, म्हणून या प्राण्याला ओकापिया जॉन्स्टनाय असे प्राणीशास्त्रीय नाव दिले आहे. आफ्रिकेतील काँगोच्या निबिड अरण्यात हा राहतो. जिराफापेक्षा लहान असलेला हा प्राणी सुमारे एक पॉईंट पाच मीटर उंच असतो. पाय, मान व शेपूट आखूड असते. मादी नरापेक्षा मोठी असते. शरीराचा रंग बेदाण्यासारखा झगझगीत बदामी असतो, पण कमरेचा खालील भाग आणि पायांच्या वरच्या भागावर आडवे काळे व पांढरे पट्टे असतात. डोके आणि पायांचा खालचा भाग पांढरा असतो. नराला लहान शिंगे असतात, पण मादीला नसतात. हा प्राणी एकलकोंडा असून रात्री बाहेर पडतो. समागमाच्या काळात मात्र यांची जोडपी आढळतात. मादीला एका खेपेस एकच पिल्लू होते. झाडपाल्यावर तो उपजीविका करतो. तो बुजरा पण सावध असतो. ओकापी हा मायोसीन आणि प्लायोसीन कालातील आखूड मानेच्या आद्य जिराफांपैकी सापेक्षतया न बदललेला एकमेव जिवंत प्राणी असल्यामुळे त्याचे प्राणीशास्त्रज्ञांना विशेष महत्त्व वाटते. धन्यवाद.